तर पवनची मम्मी ऐक, तुला काय सांगतोय ते बरं का.
हा, मी ऐकते की, हा.
मी अगं तुला सांगायलो की मग.
मग मी ऐकते की, सांगा.
थोडी तुझी सवत येणार ऐकायला इथं, म्हणून तर सांगायलो तुला.
प्रश्न चाललाय, नीट सांगा हा.
मग तेच सांगायलो तुला.
हम्म.
बघ, बऱ्याच त्या माणसांनी कोणी ह्याचा शोध लावला, कोणी त्याचा शोध लावला, कोणी कशाचा शोध लावला, कोणी अमकं केलं, कोणी तमकं केलं, कोणी ह्याव केलं, कोणी त्याव केलं.
हम्म. हम्म. मग करू दे की मग मला काय.
सगळ्यांनी कशा कशाचा शोध लावला.
हम्म.
मी पण कशाचा नाही कशाचा शोध लावलाय. मी सांगतो तुला कशाचा शोध लावलाय. मी टमाट्याचं झाड लावलं होतं, उगवून आलं, त्याचे टमाटे खाल्ले. तू खाल्ली का नाही?
खाली.
मग तू कशाचा शोध लावला सांग मला.
पवनचे बाप्पा, तुम्हाला काय माहितीये का?
हा.
मी कशा शोध लावला सांगू का तुम्हाला?
हा हा.
हो का, एक बादली घ्यायची, त्यात पाणी ओतायचं, पाणी पातळ होतंय.
हा. हा. हा.
हा, पाणी पातळ असतंय, पाणी पातळच होतंय.
हा.
आणि त्या पातळ पाण्याने काय करत माहितीये का?
हा.
भांडी घासता येते ती स्वच्छ स्वच्छ धुवून काढता येते ती भांडी पाण्यानं.
हा.
स्वयंपाक सुद्धा करता येते त्यानं.
हम्म.
हा, पाणी आपल्याला प्यायला पण चांगलं असतंय.